उठता बसताना, जिना चढता उतरताना तुमचे खूप गुडघे दुखतात का? तुम्हाला नी रिप्लेसमेंट म्हणजेच गुडघे बदलीची शस्त्रक्रिया सांगितली गेली आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. साधारणतः 4 टप्प्यांमध्ये हे डिजनरेशन असतं. Grade 1 to grade 4 degeneration of knee joint असताना आयुर्वेदिक ट्रीटमेंटने तुम्ही ग्रेड 1 टू ग्रेड 3 डिजनरेशनच्या पेशंटची नी रिप्लेसमेंट म्हणजेच गुडघा बदलीची शस्त्रक्रिया नक्की टाळू शकतात. आम्ही पेशंटची प्रकृती बघून त्याला गुडघ्याला लावायला काही लेप, काही पिचू, षष्टिकाशाली पिंडस्वेदन तसंच पोटली पिंडस्वेदन देतो. याच्यामुळे उपस्नेह न्यायाने तिथली गादी आणि तिथलं वंगण याची शक्ती वाढते. तसंच पोटातूनही काही गुग्गुळ, घृत, काढे दिले जातात, ज्याच्यामुळे पुढचं डिजनरेशन थोपवलं जातं. यातली एक गंमत सांगू, याच्यासाठी तुम्हाला ऍडमिट व्हायचीही गरज नाही. हे सगळं तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकतात. अनेक पेशंट बरे झाले आहेत, तुम्ही पण बरे व्हा.